श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. अक्षय तृतीया म्हणजे नेमकं काय आणि त्या दिवशी कोणते कार्य केले जाते ते आज आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. अक्षय्य म्हणजे काय? ज्याचा क्षय होत नाही असा अक्षय्य. क्षय म्हणजे संपणे, जे संपत नाही ते अक्षय्य म्हणजे न संपणारे असा अर्थ अक्षय्यचा आहे. वैशाख महिन्यातील शुद्ध तृतीयेला अक्षय्य तृतीया म्हटले जाते. या अक्षय्य तृतीयाच्या दिवशी भगवान परशुरामाने या पृथ्वीवरती जन्म घेतला. याच अक्षय्य तृतीयेला महात्मा बसवेश्वर महाराज यांनी जन्म घेतला. भगीरथ राजाने पृथ्वीवरती गंगा यावी म्हणून खूप तपश्चर्या केली होती आणि त्या तपश्चर्याचे फळ म्हणून आजच्याच दिवशी भगीरथ राजाच्या प्रयत्नामुळे, त्यांच्या तपश्चर्यामुळे गंगा पृथ्वीवरती आली होती. असा हा आजचा महत्त्वाचा दिवस आहे. या आजच्याच दिवशी माता पार्वतीने अन्नपूर्णेचा अवतार धारण करून शंकरास दान दिले होते. असा हा आजचा महत्त्वाचा दिवस आहे. इतर अनेक कथा आहेत, परंतु आजचा दिवस अक्षय्य तृतीया हा दिवस पितरांची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी पितरांसाठी तर्पण द्यावे. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी पितरांसाठी पितरांच्या नावे दानधर्म करावा, कारण या दिवशी जर आपण पितरांची सेवा केली आणि पितरांनी आपल्याला जर या दिवशी आशीर्वाद दिला तर आपल्याला आपल्या आयुष्यात कधीही कोणतीही कमतरता भासत नाही. आणि आजच्या दिवशी म्हणजेच अक्षय्य तृतीयेच्या दिवशी जर आपल्याला पितरांनी आशीर्वाद दिला तर तो आशीर्वाद कायमस्वरूपी टिकून राहतो, अशी आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. आणि आपल्याला तर आपल्या आयुष्यात आयुष्य जगत असताना प्रत्येक वेळेला पितरांच्या आशीर्वादाची आवश्यकता असते. त्यामुळे पितरांची सेवा करण्याचा आजचा हा अक्षय तृतीयेचा दिवस फार महत्त्वाचा आहे, मौल्यवान दिवस आहे. या दिवशी कोणतेही कार्य करण्यासाठी मुहूर्त पाहिला जात नाही. साडेतीन मुहूर्तापैकी हा एक अतिशय महत्त्वाचा मुहूर्त आहे.
या दिवशी आता सांगितल्याप्रमाणे सोने तर खरेदी करावेच, त्याबरोबर चांदीसुद्धा खरेदी करावी. या दिवशी गृहप्रवेश विधी करावा. या दिवशी कोणती एखादी जागा विकत घ्यायची असेल तर त्या जागेचा व्यवहार करावा. या दिवशी वाहन खरेदी करावं. या दिवशी कपडे खरेदी करावेत. या दिवशी महत्त्वाच्या व्यक्तींचा आशीर्वाद घेण्यासाठी जावं. या दिवशी गंगा स्नान करावं. थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. असा हा अक्षय्य तृतीयेचा महत्त्वाचा दिवस आहे. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी पितरांना सद्गती मिळवून देण्यासाठी किंवा पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आज आपण संकल्पपूर्वक अक्षय्य तृतीयेच्या दिवशी एक संकल्प करून आपण एक प्रार्थना प्रारंभ करावी. ती प्रार्थना अशी आहे, रोज आपण सकाळी घरातल्या पुरुषांनी आंघोळ केल्यानंतर दक्षिण दिशेकडे हात जोडून एक प्रार्थना म्हणायची आहे. अगदी सोपी प्रार्थना आहे. पितृदोष निवारणासाठी ह्या प्रार्थनेचा उपयोग होतो किंवा पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ह्या प्रार्थनेचा उपयोग होतो. म्हणून ही प्रार्थना आणि पितरांनी दिलेला आशीर्वाद आपल्याला अक्षय्य टिकून राहावा यासाठी अक्षय्य तृतीयेपासून याची सुरुवात करावी. प्रार्थना फार सोपी आहे. सकाळी आंघोळ केल्याबरोबर दक्षिण दिशेकडे हात जोडून उभे राहायचं आणि प्रार्थना म्हणायची. पितृदेवो भव, पितृदेवो भव, सर्व पितर संतुष्ट असोत, आनंदी असोत, प्रसन्न असोत. संपली प्रार्थना. किती सोपी प्रार्थना आहे. एवढी जर आपण सोप्यात सोपी प्रार्थना जरी म्हटली तरी पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळायला सुरुवात होते. आणि आजच्या दिवशी म्हणजेच अक्षय्य तृतीयेच्या दिवसापासून सुरुवात केल्यामुळे आपली ही प्रार्थना सफल होते. आपल्या पितरांना सद्गती मिळवून देण्यासाठी किंवा पितरांची सेवा करण्यासाठी किंवा पितरांचा आशीर्वाद मिळालेला कायम टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वाचा आहे. अक्षय्य तृतीयाच्या दिवशी पितरांची सेवा करण्यासाठी एक अजून एक सेवेचा भाग म्हणून आपण एक पंत्रावळी ठेवावी. त्या पंत्राळीवरती जव ठेवावेत, त्याच्यामध्ये भरलेला जलकुंभ ठेवावा, म्हणजे एक मटका आणि त्यामध्ये पाणी ओतून ठेवावं. त्यावर आंबा, सर्वश्रेष्ठ फळ, फळांचा राजा म्हणून आंबा ठेवावा. काही ठिकाणी नारळ ठेवला जातो, कलश ठेवला जातो, तेही योग्यच आहे, ते काही चुकीचं नाही आहे. परंतु आंबा ठेवावा आणि त्याची षोडशोपचार पूजा करून आपण एखाद्या ब्राह्मणास दान द्यावे. असे केल्यामुळे त्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला ताबडतोब मिळायला सुरुवात होते. अशा पद्धतीने आपण ही पूजा करावी अशी सर्व स्वामी सेवकांना नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.